Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील मस्साजोग येथील त्या विंड मिलच्या प्रकारात तो वॉचमन बौद्ध समाजाचा होता. संतोष देशमुख मराठा समाजाचे होते. जेव्हा वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली, खंडणीसाठी वाल्मिक कराडचे गुंड लोक तिथं गेले. वॉचमननं त्यांना अडवलं म्हणून त्यांना मारहाण केली. तिथं संतोष देशमुख यांनी उघड भूमिका घेऊन त्यांना रोखलं, असं आमदार संदीप क्षीरसागर बीड येथील विराट मोर्चात सांगितलं. मी ओबीसी आहे, पहिला ओबीसी आहे जो ठामपणे सांगतो. वाल्मिक कराडला आत टाका. गावच्या लोकांना जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले, अधिवेशनात आवाज उठवू सांगितलं, असं संदीप क्षीरसागर म्हणाले. सीएम साहेबांच्या जवळचे अभिमन्यू पवार यांना मी जेव्हा ही घटना सांगितली तेव्हा त्यांनी सभागृहात साथ दिली. हा जातीपातीचा विषय नाही. सुरुवातीला म्हटलेलं राजकारण आणणार नाही, या सर्वांनी साथ दिली. मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे बोलले, दोषी कोणी असेल तरी त्याला सोडणार नाही, असं संदीप क्षीरसागर म्हणाले. पाहुयात काय म्हणाले आमदार संदीप क्षीरसागर. लोकांमध्ये रोष आहे, हा जातीपातीचा मोर्चा नाही. हिंदू, मुस्लिम, बौद्ध, अठरा पगड जातीचे लोक आपल्या घरचा माणूस मेल गेला त्याला न्याय देण्यासाठी म्हणून जमलेत. एसीपीची बदली झाली, दोन नंबरचे धंदे बंद झाले, पण वाल्मिक कराडला अजून अटक झालेली नाही. खंडणीमुळे कनेक्शन तीनशे दोन लागतं, एकोणीस दिवस होऊनही त्याला अटक झाली नाही. याकडे संदीप क्षीरसागर यांनी लक्ष वेधलं. मी मतदारसंघाचा दौरा केला तेव्हा लोकांकडून मागणी आली, वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचं संरक्षण आहे, हा खटला चालेपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी संदीप क्षीरसागर यांनी केली आहे.
त्याचा तपास होत नाही. बाकीच्या गोष्टी आहेत. आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला जसांना आणि दादा, तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना, या वाल्मिक अण्णाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबाचं आहे. माझी प्रमुखपणे मागणी आहे की एक मला बोलून द्या व्यवस्थित. एक तर या केसमध्ये तीनशे दोन मध्ये कट कारस्थानमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे, वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे, ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे, ही फास्ट ट्रॅक वर चालतात म्हणून सरकारने जाहीर केलंय, तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे. हीच आमची कळकळीची विनंती आहे साहेब. आमचं काही राजकारण नाही. आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडणीमुळे तिथं हे सरपंच गेला होता, पण खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होतात आहे की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय. पण आम्ही राजकारण आज त्यांच्या घरी जर गेलो साहेब, अजून सुद्धा पत्र्याचे घर आहेत आणि पावसाळ्यात अजून सुद्धा गळत आहे ते घर.
म्हणून आमची प्रामाणिकपणे इथं विनंती आहे, आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं नाही. जोपर्यंत ह्यांना न्याय ह्यांच्या कुटुंबाला भेटत नाही, कायम स्वरूपी धसांना. प्रकाश दादा, तुम्ही सत्तेमध्ये, तुम्ही सगळेजण हे वाढून देऊ नका हा प्रकार. आमची कळकळीची विनंती आहे. आणि आवर्जून सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखादा खोटे गुन्हे आमच्यावरती लवकर दाखल होते, ती म्हणजे चॉकलेट चालल्या खालचं तेव्हा अंगार कुटुंबियावरती एका महिन्यात दोन तीनशे सात आणि एक ॲट्रॉसिटी. आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो बारा तास उशीर लागला, पण आमचे वाघ मनोज दादा तिथं रस्त्यावर बसल्यानंतर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.